नंदुरबार जिल्ह्याला अवकाळी पावसाने झोडपल्याने याचा फटका थेट शेतकऱ्यांना बसला आहे. हातातोंडाशी आलेला सोयाबीन, भात, मका आदी पिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं आहे. यामुळे शेतकरी पूर्णपणे हवालदिल झाले आहेत. परिसरात मोठ्या प्रमाणावर मका, सोयाबीनची लागवड केली जाते. यावर्षी चांगला भाव मिळेल अशी अपेक्षा शेतकऱ्यांना होती. परतीच्या पावसामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. यामुळे मायबाप सरकारने मदत करावी अशी विनंती शेतकऱ्यांनी केली आहे.
काल शनिमांडळ गावात 3 वाजता पाऊस झालेला आहे. जबरदस्त रातभर पाऊस झालेला आहे आणि कांदाचं नुकसान आहे, मकाचं नुकसान आहे, कपाशीचं नुकसान आहे. माझा कांदा संपूर्ण गेलेलाच आहे, असं काहीच राहिलं नाही शेतामध्ये. म्हणजे आज शेतकरी डायरेक्ट उद्धत झालेला आहे शनिमांडळ गावामध्ये. जबरदस्त रातपासून पाऊस चालू आहे, आता पण पाऊसच चालू आहे. आता पोंजीसन एका काय काय नुकसान झालेले आहे सर्व, काही नाही राहिलेलं आहे शेतामध्ये.
काल नंदुरबार जिल्ह्यात 3 वाजेपासून एकदम जोरदार पाऊस सुरू आहे. नंदुरबार जिल्ह्यासह शनिमांडळ गावात जोरदार पाऊस झाल्याने कांदा रोपाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आमचं कांद्याचं रोप काहीच राहिलेलं नाही आहे, पूर्णपणे नुकसान झालेलं आहे. उन्हाळ कांद्याच्या रोपाचं पण आणि लाल कांद्याचं पण आणि कपाशीचं सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. तरी आमची सरकारकडे एकच मागणी आहे की आमच्या पिकांचा पंचनामा करून आम्हाला तात्काळ नुकसान भरपाई मिळावी, हीच आमची अपेक्षा आहे.